इंदापूर तालुक्यामध्ये मोठी राजकीय घडामोड होणार. ज्याच्या त्याच्या सोयीनं कोण जात असतो, कोण येत असतो, तुम्हाला लवकरच कळेल, हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी अजिंक्य नाईक यांनी भरला अर्ज. मागच्या तीन वर्षांमध्ये आम्ही जे काम केले ते पुढे चालू ठेवायचे, अजिंक्य नाईक यांनी व्यक्त केला विश्वास. रोहित आर्य प्रकरणामध्ये दीपक केसरकरांचा जबाब नोंदवला जाणार. गुन्हे शाखा लवकरच दीपक केसरकरांचा जबाब नोंदवणार. पोलिसांनी केसरकरांना रोहित आर्यशी बोलण्याची केली होती विनंती. मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया. मुंबईतील एशियन हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर रमाकांत पांडला यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर शस्त्रक्रिया. रोहित आर्य एन्काउंटर प्रकरण आता उच्च न्यायालयामध्ये. वकील नितीन सातपुते यांनी फाईल केली रीट याचिका. बनावट एन्काउंटरमध्ये रोहित आर्याची हत्या झाल्याचा याचिकेमध्ये आरोप. कर्जमाफी करणार असाल तर शेतकऱ्यांच्या मागे बँकांचे तगादे नको. सरकारनं कर्जमाफी जाहीर केली असल्यानं एकतीस डिसेंबर किंवा एकतीस मार्चपर्यंतची वसुली थांबवावी, हर्षवर्धन पाटील यांची मागणी. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून दिंडोरी तालुक्यामधील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि अधिकाऱ्यांच्या पथकानं केली पाहणी. जानोरी गावामधील नुकसानग्रस्त द्राक्षबागेची केली पाहणी. केंद्राचं पाहणी पथक राज्यामध्ये पोहोचलं. आजपासून मराठवाड्यातील नुकसानीची पाहणी करणार. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पथकाला आली जाग. राज्यामधील सर्व शाळांमध्ये वंदे मातरम गीतवाचनाचे आदेश. एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या कालावधीमध्ये वंदे मातरम गायनाचे आदेश. वंदे मातरमच्या निर्मितीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत असल्यामुळे उपक्रम.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.